गणपती बाप्पा.
तीन पिढ्या झाल्या.
तीन पिढ्या.
हा चौथी पिढी चालू आहे.
चौथ्या पिढीचा बाप्पा आहे हा. डेकोरेशन बघा मित्रांनो, किती छान आहे. आणि बाप्पा तर गणपतीला 90 वर्ष आणि गौराईला कमीत कमी 72, म्हणजे पिढ्यानं पिढ्या चालत आलेलाच आहे. उद्या आहे बाप्पाचं विसर्जन, तर गौराईचं आगमन झालं आहे आज. तर हे किती वर्ष आहे आपलं बाप्पाचं?
हे आमच्या गणपतीचं 100वा वर्ष आहे.
100 वर्ष पूर्ण.
100 वर्ष पूर्ण झाली.
होऊ शकता. बाप्पा किती वर्षापासून आहे आपल्या घरी? 60 वर्ष. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे हातात डायरी, छत्री पावसापासून वाचायसाठी. आणि आजचा व्हिडिओ आहे आपल्या गावातील सगळे गणपती वाडोवडिलांपासून जे देव आणतात घरी, तो गणेश उत्सव साजरा केला जातो, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आकडा बघा बाप्पाचा, किती बाप्पा असतात कोपरखैरणे गावात आमच्या, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. मंडळी, हा आपला पहिलाच बाप्पा आहे आपल्या गावातील. आणि बाप्पा आणि डेकोरेशन कसं वाटतं तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. कमेंटमध्ये मी प्रत्येक बाप्पाला एक नंबर देणार आहे. एक नंबरपासून जेवढी पण बाप्पांची संख्या असेल तेवढी कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे की कुठला बाप्पा तुम्हाला आवडला. बाप्पा कुठून आणला आपला?
अमरापूर.
अमरापूरवरून, पेनवरून ना? आणि मखर?
मखर आम्ही बनवले हाताने.
रेडीमेड आहे की बनवले तुम्ही?
थर्मोकॉल कुठलाही वापर नाही याच्यात, प्लॅस्टिक नाही, थर्मोकॉल नाही, कसलं कागदाचा, हां, कागदाचा, पूर्ण कागदाचा.
नॅचरल आहे. बाप्पा क्रमांक 2 मूर्ती असते, आमच्या घरचे बाप्पा आहेत. मूर्ती असते ठाणे, ठाण्यावरून फडके. बाप्पा क्रमांक 3 प्रवीण तुकाराम पाटील, कोपरखैरणे गाव. आणि बाप्पा बघू शकता तुम्ही, बाप्पा कसे दिसतात कमेंट करून सांगा. मूर्ती कुठली दादा आपली? बोनकोडेवरून मनीष. छान मूर्ती आहे बघा आणि डेकोरेशन बघा. बाप्पा नंबर 4 कमलाकर केशव म्हात्रे, कोपरखैरणे गाव.
बाप्पा क्रमांक 5. डेकोरेशन बघा किती छान आहे. माऊमूर्ती कुठली आहे आपली? कुठून?
उलव्यावरून.
उळव्यावरून. छान आहे, एकदम मस्त.
नितीन कुंभार.
नितीन नितीन कुंभार मूर्तिकार, उळवे.
कुंभार.
आणि मित्रांनो, कमेंट करून सांगायचं आहे किती क्रमांकाचा बाप्पा तुम्हाला सगळ्यात छान वाटला. म्हणजे आता अशी मित्रांनो अर्धा तास झालेला आहे, 5 गणपती झाले आहेत, अजून भरपूर बाकी आहेत. आता आलो मी तलावाली. बाप्पा क्रमांक 6 तलावाली, माननीय श्री केशव जगू म्हात्रे. बाप्पा क्रमांक 7 ही पण बघा ठाण्यावरून आहे बाप्पा, फडके आर्ट्समधून. क्रमांक 8 बाप्पा हर्षद हर्षेंद्र म्हात्रे, आपले खास मित्र आहेत. 5 दिवस गणपती, कोपरखैरणे गाव. त्यांचा आकडा तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. कुठून हर्षद मूर्ती बाप्पाची? ठाणे, फडकेच का? बघा, कोपरखैरणे गावात फडके आर्ट्स यांच्याच मूर्त्या जास्त असतात ठाणेवरून. मंडळी, बाप्पा क्रमांक 9. अजून एका चाळीत आहे मी, तलावाळीत. नितीन कृष्णा वेटा त्यांच्याकडे आहे बाप्पा, घणसोलीवरून बाप्पा आणतात. बाप्पा क्रमांक 10 बघू शकता, गणेश कान्हा वेटा, तलावाली. डेकोरेशन बघा किती छान आहे. आणि हे पण बाप्पा घणसोलीवरून आणलेत.
चांगली दिसते ना मूर्ती.
बाप्पा क्रमांक 11. आपला ही परंपरा कधीपासून चालू आहे?
हे जे 101 वर्ष झालं.
101 वर्ष.
हां,
बघा मित्रांनो, 101 वर्ष, 100 वर्ष होऊनच गेली.
101 वर्षापासून चालू आहे. हां हां,
गेलेले. हां.
आता ही 100चा आकडा पार होऊन पुढे चालतच राहील.
वडिलांच्या.
हां. हो हो.
हा, 3 पिढ्या झाल्या.
3 पिढ्या,
हा चौथी पिढी चालू आहे.
चौथ्या पिढीचा बाप्पा आहे हा. बघा मित्रांनो, आमच्या आगरी समाजात ही परंपरा कोणच टाकू शकत नाही. ही पुढे चालवायलाच लागेल ना, आपल्या मुलांना, सर्वांना, आपल्या पूर्ण वंशाला चालवायला लागेल.
हो, चालेल. हो, बरोबर. सगळ्या सगळ्या.
11 गणपती झालेत मित्रांनो आत्ताशी, अजून एकच आळी सुरू आहे. तुम्हाला दाखवतो मी आमच्या koparkhairane गावातील गणपतीचा काउंट किती असतो ते बघा, तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
पण थांब ना तू आता तुला चाललं तर
बाप्पा क्रमांक 12, डेकोरेशन बघा मित्रांनो किती छान आहे आणि बाप्पा तर अजूनच छान आहेत बघा.
हा 12 वाजता 12:30 वाजतील ना. ये जे ये मग जरा टाइम आहे. हा.
बाप्पा क्रमांक 13, संदीप गणपत वेटा, कोपरखैरणे गाव. डेकोरेशन बघा मित्रांनो किती सुंदर केलेलं आहे आणि बाप्पाचं सुंदर रूप बघा. आपल्या कोपरखैरणे गावातील इथूनच आणले आहे ना दादा मूर्ती? चौलकर का? संतोष चौलकर ना? बाप्पा क्रमांक 14, हे बघा. बाप्पा कुठून आणलाय? बोनकोडे, मनीष मनीष म्हात्रे.
बोनकोड्यावरून. मनीष म्हात्रे, बरोबर.
हे बघा decoration eco friendly आहे ना मकर, पुट्ट्याची कार्डबोर्डची ना आपल्या थर्मोकॉल नाही.
आणि आम्ही eco friendly मखर केलेलं आहे. हा, पुट्ट्याची. हा, आम्ही हे नाही वापरलंय, थर्मोकॉल नाही.
हे कितवा वर्ष आहे बाप्पाचा?
40, 40-45 वर्ष असेल अंदाजे.
बरं, 40-45 वर्ष.
अंदाजे.
बाप्पा क्रमांक 15, बघा सुंदर मूर्ती आहे बाप्पाची, डेकोरेशन पण बघा. राजन नारायण आगासकर, कोपरखैरणे गाव. आणि आमचे परम मित्र देवेंद्र आगासकर यांचे छोटे भाऊ. किती वर्ष झाली देवेंद्र बाप्पाला?
40 वर्ष झाली.
40 वर्ष.
40 वर्ष.
आणि पुढं चालतच राहील ना आयुष्यभर, आपल्या पिढ्याने पिढ्या ना.
पुढे आयुष्यभर ते चालूच राहणार. पिढ्यान पिढ्या चालू.
बघा हीच परंपरा आहे आमच्या कोपरखैरणे गावची मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बाप्पाचं रूप बघा किती सुंदर आहे. बघा मित्रांनो, उद्या आहे बाप्पाचं विसर्जन, तर गौराईचं आगमन झालं आहे आज आणि सर्व बाप्पा दाखवले मी तुम्हाला. क्रमांक 16, बाप्पाच्या नंतर क्रमांक 16वर गौराई पण आहे. पूजा वगैरे झाली सर्व? किती वर्षापासून असते आपल्याकडे? गौरी माते की बोल जय. <laughs> हे बघा मित्रांनो, चंद्रकांत मोरेश्वर पाटील, कोपरखैरणे गाव. बाप्पाचं सुंदर रूप बघा. बाप्पा क्रमांक 17. बाप्पा किती वर्षापासून आहे आपल्या घरी?
60 वर्षापासून आमच्या इथे आहे.
60 वर्ष,
हो, 60 वर्षापासून.
म्हणजे पिढ्याने पिढे चालूच राहणार आहे आपलं.
हो हो हो, बरोबर.
बरोबर, छान आहे बाप्पा, डेकोरेशन पण छान केलेलं आहे.
Thank you.
हे बघा मित्रांनो, बाप्पा क्रमांक 18 आणि इथे थीम बनवली आहे बघा, 12 ज्योतिर्लिंग बघू शकता. डेकोरेशन 12च्या 12 ज्योतिर्लिंग केलेले आहे तिथे, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, 28 वर्ष झाली यांच्या पण बाप्पाला. आणि दादा पुढे आपलं चालतच राहणार आहे ना, पिढ्याने पिढे परंपरा आपली चालूच ठेवायची आहे. मित्रांनो, आत्ताशी 20च्या आकड्याला पोचलो आहे मी. भरपूर टाईम लागणार आहे आणि पाऊस पण बघा मध्ये मध्ये जोरात जोरात येतोय, पण आपण हा व्हिडिओ कंप्लीट करायचाच आहे. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट जरूर करा. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा क्रमांक 19, रवींद्र कृष्णा वेटा, कोपरखैरणे. डेकोरेशन बघा किती छान आहे. आणि बाप्पाची मूर्ती कोपरखैरणेमधूनच आहे, चौलकर, संतोष चौलकर. बाप्पा क्रमांक 20 बघू शकता तुम्ही. कमेंट करून बोला गणपती बाप्पा मोरया. बघू शकता तुम्ही. दादा, किती वर्षापासून आहेत बाप्पा?
गेल्या अनेक वर्षापासून आहे, म्हणजे बाबांच्या आमच्या नवसाचा गणपती आहे. 40 एक वर्ष झाले असतील.
40 वर्ष. म्हणजे आपली परंपरा कंटिन्यू राहणारच आहे अशीच.
जास्त 40.
बाप्पा क्रमांक 21 मित्रांनो बघू शकता तुम्ही. मित्रांनो, बाप्पा नंबर 22 आणि बाप्पाची मूर्ती बोनकोडे गाव इथून आणलेली आहे. डेकोरेशन बघा. बाप्पा क्रमांक 23 बघू शकता. डेकोरेशन बघा छान आहे. किती वर्ष झाली दादा? कायमचा, म्हणजे चालतच राहणार. <laughs> 5 दिवस असतो.
5 दिवस यंदा 5 दिवस वाढलो ना.
यावर्षी 2 दिवस एक्स्ट्रा आहेत ना.
20 प्रताप अरुण ठाकूर. डेकोरेशन बघा छान केलेलं आहे. बाप्पा क्रमांक 25 संतोष मधुकर पाटील, दर्याचा राजा. डेकोरेशन बघा छान आहे. बोला गणपती बाप्पा. किती वर्षापासून आहे बाप्पा आपला? हा, 80-90 वर्ष. ही परंपरा चालूच राहिली पाहिजे, बरोबर ना? बाप्पा क्रमांक 26 रमेश रामदास पाटील. डेकोरेशन बघा मित्रांनो, छान आहे. आपले कोपरखैरणे गावचे यूट्यूबर महेश पाटील यांच्या घरचा गणपती आहे. किती वर्षापासून आहे बाप्पा आपला?
64 ना? 65, 65 वर्ष.
65. बघा बघा मित्रांनो, कोपरखैरणे गावची आपली परंपरा पिढ्यानपिढ्या हे सर्व चालूच राहणार आहे. बाप्पा क्रमांक 27 मनोज श्रावण मुकादम, कोपरखैरणे. दादा, हे किती वर्ष आहे आपलं बाप्पाचं?
हे आमच्या गणपतीचं 100वा वर्ष आहे.
100 वर्ष पूर्ण.
हो, 100 वर्ष पूर्ण झाली. आमच्या म्हणजे चौथी पिढी आम्ही आता हे हे करतो, गणपती उत्सव आहे आमचा.
बरोबर. बघा मित्रांनो, गणेश उत्सव असा साजरा कंटिन्यू झालाच पाहिजे आणि पिढ्यानपिढ्या चालूच राहिलं पाहिजे. कांतीलाल आत्माराम पाटील यांचे बाप्पा आहे ते. बाप्पा क्रमांक 28. फडकेचीच ना मूर्ती? ठाण्यावरून मूर्ती. बाप्पा क्रमांक 29 चैतन्य सदानंद म्हात्रे. कसा आहे बघा बाप्पा, डेकोरेशन पण छान आहे. बाप्पाची मूर्ती बोनकोडे गाव इथून आणलेली आहे. बाप्पा क्रमांक 30 मनोज वसंत भोईर.
आपला गणपती बाप्पा मोरया. बाप्पा क्रमांक 31, दीपक शांताराम पाटील, कोपरखैरणे गाव. डेकोरेशन बघा आणि बाप्पा बघा, खूप छान. बाप्पा क्रमांक 32, तुकाराम महादेव म्हात्रे.
काय त्यांच्या बाप्पाचं नाव?
डेकोरेशन बघा, खूप छान आहे. तेव्हा मित्रांनो, बाप्पा आणि गौराई नंबर 33 आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन आणि गौराई आणि बाप्पा दोघांना बघून घ्या. हे बघा, संपूर्ण पाटील परिवार, महिला ग्रुप बघू शकता तुम्ही.
राधाकृष्ण महिला मंडळ.
तर किती वर्षापासून आहे आपली?
जवळजवळ गणपती झाले 90 वर्ष.
गणपतीला 90 वर्ष आणि गौराईला कमीत कमी 72, म्हणजे पिढ्यानं पिढ्या चालत आलेलाच आहे. बरोबर बरोबर, ठीक आहे.
बाबांचे नाव ते आम्ही चालू ठेवले.
बघा मित्रांनो, गौराई आणि बाप्पाचं दर्शन करून घ्या तुम्ही. डेकोरेशन पण छान आहे. आपला गणपती बाप्पा. बाप्पा क्रमांक 34, बालकृष्ण हरिश्चंद्र पाटील. बाप्पा घणसोलीवरून, घणसोली गावामधून. बघा डेकोरेशन. अजून भरपूर गणपती बाकी आहेत, दाखवतो मी तुम्हाला. गौराई क्रमांक 35, कोपरखैरणे गाव. बघा गौराईची सुंदर रूप बघून घ्या. विजय रघुनाथ पाटील यांचे सुपुत्र आहेत सचिन दादा, आमचे भाऊ आहेत. दादा, किती वर्ष झाले आपल्या बाप्पाला?
18 वर्ष झाली.
18 वर्ष. मग आता हा कंटिन्यू राहणार.
कंटिन्यू राहतो.
बघा गणपती बाप्पा, आपल्या घरचे गणपती बाप्पा आहेत. हे बाप्पा तर आपल्या ND स्टुडिओमध्येच येणार.
आणि हे बघा, गावातच सार्वजनिक बाप्पा आहेत एक. आता हे सर्व दाखवते तर सार्वजनिक बाप्पा पण दाखवूया.
मंगल मूर्ती 1, 2, 3, 4.